Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
रामवाडीच्या कचरा वेचक महिलांनी घेतला जाणीव जागृती शिबिराचा लाभ. शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळण्यासाठी भरून घेण्यात आले अर्ज. कचरा वेचक स्वच्छतेसाठी विनामोबदला दररोज राबतो. अभिषेक कळमकर. शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ कचरा वेचकांना मिळण्यासाठी शहरातील रामवाडी येथे कागद, काच, पत्रा कष्टकरी पंचायतच्या वतीने जाणीव जागृती शिबिर घेण्यात आले. स्वच्छ सेवा अभियानाअंतर्गत घेण्यात आलेल्या या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या हस्ते झाले. यावेळी विविध शासकीय योजनांचे अर्ज भरून घेण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय डाक विभागाचे सहाय्यक अधीक्षक राजेश निहरकर, लीड बँकेचे जिल्हा व्यवस्थापक आशिष नवले, इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचे ब्रँच मॅनेजर अमोल भूमकर, भाऊसाहेब उडानशिवे, विकास उडानशिवे, कचरा वेचक कामगार सविता शिरोळे, सुनीता नेटके, कालिंदा धाडगे, लंकाबाई शिंदे, अलका गायकवाड, विकास गाडगे, सागर खुडे, लखन लोखंडे, सोमनाथ लोखंडे, गोपाल शिंदे, सचिन साळवे, डाक विभागाचे महेश सदाफुले, नितीन खेडकर, युवराज राऊत, सुनील थोरात, संजय परभणे, शहबाज शेख आदींसह अंगणवाडी सेविका आणि परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar News 24, Ahmednagar.
Ramwadi परिसरामध्ये, आपल्या शहरामध्ये जनजागृतीचं शिबिर आणि हे शिबिर आयोजित केलं गेलंय विकास उडानशिवे यांच्या माध्यमातून. आज खऱ्या अर्थाने शहरामध्ये ज्या एक घटक आहे असा जो इतका कष्टकरी आहे, ज्याच्या कामामध्ये ज्याचा संघर्ष दिसून येत नाही, परंतु त्यांच्याशिवाय आपल्या परिसरातला जी घाणीचं जे साम्राज्य निर्माण होतं आणि त्याच्यामुळं कचरा उचलला जो जातो, हा कचरा उचलणाऱ्या, कागद असल, काच असल, ह्या उचलणाऱ्या ज्या आमच्या सन्माननीय महिला आहेत यांच्यासाठी हे जनजागृती शिबिर अभियान आयोजित केलंय. अत्यंत महत्त्वाचं शिबिर आहे. याच्यामध्ये झिरो बॅलन्स बँक अकाउंट या ठिकाणी यांचं खातं उघडलं जाणार आहे. याच्यामध्ये आमच्या अंगणवाडी सेविका देखील आलेल्या आहेत. मी याचं शिबिराचं याच्यामध्ये आपला जो रामवाडी परिसर आहे याच्यामध्ये अतिशय दुर्बल जे घटक आहेत, म्हणजे दारिद्र्य रेषाखालील असणारे जे सर्वसामान्य लोक, विशेषतः महिला, यांच्यासाठी बँकचं हे ज्या योजना विविध येतात, ही येती ती येती, त्याच्यामध्ये महिलांना माहिती पाहिजे या योजनेचा लाभ कसा घ्यावा. त्याच्यामुळं हे जनजागृती शिबिर आयोजित करून विकास उडानशिवे असतील, आमचे जे ज्येष्ठ नेते सामाजिक न्याय विभाग शहराचे आमचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष भाऊसाहेब उडानशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. मी यांचं अभिनंदन व्यक्त करतो आणि पुढं देखील त्यांचं विशेष कौतुक करतो, कारण ह्या महिलांसाठी ते खूप चांगले उपक्रम घेतात, त्यांना आधार देण्याचं काम करतात. तर त्याच्यामुळं भविष्यात चांगलं त्यांनी काम करावं अशा मी त्यांना शुभेच्छा देतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.